तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
आज मी जाणार आहे पुण्याला.
नाही नाही, आज मी आपलं नियोजन असते. आता मी बसलो उन्हाला, लय ऊन, लय थंडी वाजते मस्तपैकी. आणि इथं आपली चॅम्पी, आपल्या गाड्या, मस्तपैकी जरासं बसलो, जरासं ऊन घेतोय, लय थंडी वाजते नाही का. आता आंघोळ बिंघोळ झाली. आज थोडंसं फिरायला पण जायचं बाहेर, बघू ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि सव्वा सहा वाजता आत्ता मी बसतोय घरी. आज <clears throat> कामावरून होतो, मी जरासं बाहेर गेलो. तर मित्रांनो, आता पाहू शकता, हा दुधाचा आहे का? हा, हे पाहू शकता, हे सगळं मटेरियल आहे, लाईट फिटिंग करायची घरात. इथं सगळं घरात. आणि आज आज आमच्या घरी लय मोठा साप निघाला होता. आमची मम्मी सांगत होती लय मोठा साप आहे म्हणून. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे नऊ आणि आता चालू आहे माझं जेवण. वरण भात, कांद्याची पात, मस्तपैकी खाऊ. तर मित्रांनो, काल रात्री ब्लॉग एंडच नव्हता केला आणि कालचा ब्लॉग आत्ता एंड करतोय. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि कालचा ब्लॉग इथंच थांबवतो आणि आजचा नवीन ब्लॉग इथनं चालू करतो. चला मित्रांनो, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या ब्लॉगमध्ये काय असं इंटरेस्टिंग काही नाही, पण कालची माझी थोडीफार तिथं लाईफ दाखवली मी ब्लॉगमध्ये. चला तर मित्रांनो, भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.